लाईन इथे चढलेली आहे, तुम्हाला दिसेल. पाचव्या लाईनीवर आपण आलो आहे आणि ह्या पाचव्या लाईनीच्या वर आपली विंडोची लेवल येणार आहे. तिथे आपण विंडोचे पार्टिशन पाडणार आहोत, तुम्हाला दिसेल. आता केवढं मोठं बांधकाम वाटतंय बघा. अजून वरती जेव्हा विंडोचे पार्टिशन पडतील तेव्हा ते वाढणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण ही लाईन वगैरे लावतो. हे बघा, लाईन दोरीच्या साह्याने परफेक्ट लेवलमध्ये तुम्हाला दिसेल. लवटी, हे बघा, ह्याला लवटी बोलतात. ते परफेक्ट आपण चिऱ्याच्या टॉपला. तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण कारूळवर, कारूळच्या साईडवर आहोत आणि आपल्या कारूळच्या साईडचं बांधकाम आता चालू झालेलं आहे. लोड बेरिंगचं मी तुम्हाला सगळं दाखवलंच आहे. लोड बेरिंग ओतून झाले. आता लोड बेरिंगच्या वरती आपलं बांधकाम कालपासून चालू झालं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आपलं पार्टेशन वगैरे पडलं आहे आणि कशा प्रकारे आपण बांधकाम करतोय. तर इकडे पाऊस चालू झालेला आहे आणि आज मला वाटत नाही की पाऊस थांबेल, कारण की भरपूर धरलं आहे पाऊस. तिकडे समुद्र बघा, समुद्रपट्टा पण पूर्ण एकदम काळपट झालेला आहे आणि पाऊस आलाच आहे. बघा, तुम्हाला दिसेल पाऊस गळतोय. तर आता तुम्हाला तिथे जाऊन मी दाखवतो की आपण कशा प्रकारे बांधकाम केलं होतं काल. हे बघा, तर आपलं अशा प्रकारे बांधकाम इथे चालू आहे. पण इथे तुम्हाला दिसेल की पाऊस वगैरे आलेला आहे. पावसाला सुरुवात झाली मित्रांनो आज. हे बघा, झाली सुरुवात मित्रांनो पावसाला, पाऊस आलेला आहे. आणि आपलं हे बांधकाम तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपलं हे बांधकाम झालेलं आहे. तुम्हाला मी सगळं दाखवतो. जरा पाऊस आलाय त्याच्यामुळे थांबावं लागेल मला. हे बघा, तुम्हाला दिसेल पाऊस गळतोय. तर आपलं हे बांधकाम थप्पीमध्ये आहे, तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवतो लगेच. तर पावसाचं वातावरण झालं आणि पाऊस आलेलाच आहे, तुम्हाला दिसेल. रात्री पण खूप पाऊस पडला, तुम्ही पाव पावळी बघू शकता, पूर्ण मा-, माती आतमध्ये हे वाहून गेलेली आहे. तिकडून पाऊस खूप येतोय. तिथे आपलं हे एवढं बांधकाम झालेलं आहे, म्हणजे आता दुपारपर्यंत आपण एवढं केलं. तुम्हाला दिसतील दोन लाईनी आपल्या चढलेल्या आहेत. हे थप्पी बांधकाम आहे, त्याच्यामुळे पटापट उठताना तुम्हाला दिसणार नाही वरती, तो स्लोच होणार ते, कारण की कोडीला आपण हाईट कोडीची वाढ वाढते, त्याच्यामुळे ते पटापट उठतं. पण हे थप्पी बांधकाम आहे ते तुम्हाला दिसेल अशा प्रकारे होतंय. हे बघा, तर आपण एवढं असं काय केलेलं आहे, तुम्हाला दिसेल. आपल्याला भराव पण खूप लागणार आहे इथे. ही रिंग आहे, एवढी रिंग, त्या रिंगच्या खाली आपल्याला एवढा भराव टाकायचा प्रत्येक रूममध्ये. तर असं सगळं करायचं आपल्याला. आणि तुम्हाला दिसेल आता चिरा पण इथे स्टॉक आपला कमी झाला आहे. तो आपण जो रिंगला चिरा लावला होता सगळा, तो रिंगचा चिरा आपण काढून इथे वरती लाईन लावायला सुरुवात केली, बांधकाम करायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला मागच्या वेळी पण बोललो की जो आपण हा चिरा खाली लावला तोच आपण वरती लाईन लावायला बांधकाम करायला घेणार आहोत. तर त्याच पद्धतीने आपण हे सगळं घेतलेलं आहे. आतला जो चिरा आहे तो तुम्हाला कमी झालेला दिसून येईल. हे बघा, आतला चिरा पण कमी झालेला आहे. आणि आपल्याला परत आता सगळं हे आपण रेती वगैरे खालतून आणून पिशव्या वगैरे इथे ठेवलेल्या आहेत, कारण की खालतून आपल्याला आणायला लागते. आणि पावसाने पण आज सकाळी सुरुवात केली होती आणि गडबड झाली पावसामुळे. माणसं पण आज कमी आली, कारण की पाऊस पण खूप होता त्याच्यामुळे. तुम्हाला दिसेल इथे बांधकाम आपण आता दुपारच्या नंतर ऊन आलं आहे, सकाळच जर आलं असतं तर बरं झालं असतं.
पावसामुळे गडबड झाली, पण आपला चिरा वगैरे आपल्याला स्टॉक करायला सगळा चिरा पण आपला संपत आलेला आहे. खालतून आपल्याला सगळं आणावं लागणार आहे. तिकडे आपल्याला त्या एवढ्या लांब टाकावं लागतं आहे सगळं आणि तिकडून वरती आणायला लागतं आहे. तुम्हाला दिसेल इथे काय चाललं आहे ते. हे बघा, आपला भरावचा थोडा इश्यू होणार आहे, कारण की भराव आपल्याला खालतून एवढा आणायला कसं जमते ते बघूया. हे बघा असं चाललं आहे सगळं. तर भरावाचं बघतो, तुम्हाला पुढे दाखवत राहीन मी कशा पद्धतीने हे होतं आहे आणि कशा पद्धतीने नाही ते सगळं तुम्हाला. हे बघा लाईन तुम्हाला दिसेल तर थप्पीमध्ये आपलं हे आहे बांधकाम आहे. आपला भराव बघा किती लागतोय या रिंगपर्यंत, इथपर्यंत आपला भराव लागणार आहे. तर एवढा भराव आपल्याला आणायचा आहे. आता बघूया कसं काय होतं आहे. आणि इथे समोर आपला एक पिलर येणार आहे, इथे पिलर आपल्याला टाकायचं आहे. आणि ही समोरची आपली गॅलरी आहे. तर इथे आपण रिंगच्या वर नंतर सगळं व्यवस्थित करणार आहोत. आणि तुम्हाला दिसेल इथे आतमध्ये आपले पार्टेशन पण आता पडलेले आहेत. तो किचन आहे, तिथे समोर आपला किचन आहे, हा हॉल आहे. आणि आता या साईडला हा बेडरूम, टॉयलेट, बाथरूम, हा समोरचा पॅसेज आणि तो तिकडे रूम. तर अशा पद्धतीने आपण केलेलं आणि व्यवस्थित एकदम प्लॅन आपलं होणार आहे. तुम्हाला दाखवेन मी. हे बघा, दोन तीन दिवसानंतर आपलं बांधकाम दिसेल की किती उठलेलं आहे बांधकाम. हे बघा, तुम्हाला सगळे पार्टेशन आता व्यवस्थित एकदम दिसून येतील. हे बघा, तर आपलं थप्पीमध्ये बांधकाम एकदम व्यवस्थित झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम परफेक्ट आपलं हे बांधकाम तुम्हाला दिसून येईल. तर आपले हे टू बी एच केचा हा प्लॅन आहे आणि आपण कसे पार्टेशन पाडले तुम्ही बघू शकता. आपला तो तिथे हॉल आहे, किचन, बेडरूम, बाथरूम, टॉयलेट आणि इथे पण एक बेडरूम. तर टू बी एच केचं आपलं हे असं प्लॅन झालेलं आहे व्यवस्थित, तुम्ही बघू शकता. आपलं बांधकाम बघा, थप्पीमध्ये हे आपलं बांधकाम आपण केलेलं आहे. कशा प्रकारे आपलं हे बांधकाम आहे तुम्ही व्यवस्थित बघू शकता. आपण चिरा वगैरे सगळं इथे स्टॉक करून घेतला होता कालच्या दिवसामध्ये. तर बहुतेक आपला चिरा आता संपलेला आहे आणि चिरा आपल्याला सर्व आणायचं आहे. तर रेतीचं काम चालू आहे, रेती वगैरे स्टॉक करायचं काम चालू आहे. तिथे तुळस दिसते, तिथे आपण एक स्क्वेअर हे केलं आहे रेती वगैरे स्टॉक करण्यासाठी. ते पण मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो व्यवस्थितपणे सगळं. हे बघा, तर आता काम चालूच आहे इथे. तर चिरा आपला संपला आहे, चिरा येईल तेव्हा आपण परत सगळं इथे वरती आणून स्टॉक करावं लागणार आहे आपल्याला. तर ते पण मी तुम्हाला सगळं दाखवेन. आपलं अजून पटापट आता बांधकाम वरती उठणार आहे. हे बघा, तर मित्रांनो तुम्हाला दिसेल इथे की आपण रेती वगैरे मागवली होती. तर रात्री तीन वाजता आपली ही रेती आलेली आहे. आम्ही आलो होतो इथे त्याला जागा वगैरे दाखवायला, कारण की त्याला इथे सगळं काय ह्या साईडला हा एरिया माहीत नव्हता, त्याच्यामुळे आपण रेती वगैरे खाली ते तिथे स्टॉक करून घेतली या घराच्या त्या साईडला. तर हे बघा, तर इथे रेती आपण वरती घेतो घेतोय वरती, कारण की आपल्या इथून जवळच माल वगैरे करायला बरं पडतं. तुम्हाला दिसेल बांधकाम आपलं उठलेलं आहे वरती. आणि हे जे पिलर वगैरे आहेत ते आपण नंतर टाकणार आहोत. आपण बार आहेत ते उभे करून घेतलेले आहे सगळे, तुम्हाला दिसेल. आणि एवढ्या हाईटला आपलं हे बांधकाम झाले. आता पाचवी लाईनवरती चालू आहे आपली. हे बघा, थप्पी असल्यामुळे पटापट उठत नाही ते. तुम्हाला कोडी बांधकाम पटापट उठताना दिसेल, कारण की ते उंच असतं. कोडी दगड लावलं की थप्पीला थोडा सहा इंचाला कमी येतो, कोडीला नऊ इंच असतो, तुम्हाला दिसेल. हे बघा, तर अशा पद्धतीने हे आपलं बांधकाम चालू आहे. आणि आतमध्ये नेऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर इथे पण आपलं बांधकामाचं काम प्रोसेसला आहे सगळं, तुम्हाला दिसून येईल एकदम व्यवस्थित. लाईन इथे चढलेली आहे, तुम्हाला दिसेल. पाचव्या लाईनीवर आपण आलो आहे आणि ह्या पाचव्या लाईनीच्या वर आपली विंडोची लेवल येणार आहे. तिथे आपण विंडोचे पार्टिशन पाडणार आहोत, तुम्हाला दिसेल. आता केवढं मोठं बांधकाम वाटतंय बघा. अजून वरती जेव्हा विंडोचे पार्टिशन पडतील तेव्हा ते वाढणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण ही लाईन वगैरे लावतो. हे बघा, लाईन दोरीच्या साह्याने परफेक्ट लेवलमध्ये तुम्हाला दिसेल. लवटी, हे बघा, ह्याला लवटी बोलतात. हे परफेक्ट आपण चिऱ्याच्या टॉपला लावून घेतो आणि त्याला आपण लाईन बांधतो. तर अशा पद्धतीने आपण हे करतो. आणि तिथे आपण जे टॉयलेट बाथरूम आहेत त्याला आपण सांदमोडे करून ठेवले, जेणेकरून पुढचं आपला बांधकाम आहे तो त्याच्यावरती परफेक्ट ओतला जाईल, म्हणजे चालू पडेल, तुम्हाला दिसेल. म्हणजे मधले जे बाथरूमची लाईन ते आपण कोडीमध्ये दिलेले आहे, तेवढा तिथे मध्ये काही लोड नसतो, त्यामुळे आपण कोडी केली. आणि खाली आपली लोड बिंग तर फिरलेलीच आहे, त्याच्यामुळे काही हरकतच नाही बांधकाम कोडी करायला. आणि बाकी साईडचे दोन हे आहेत ते थप्पीमध्ये आपण करून ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला दिसेल ही लाईन आपण अशा पद्धतीने बांधणार आहोत. हे बघा, मागून पण तुम्हाला दिसेल केवढं बांधकाम झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मोठं आपलं बांधकाम हे झालं आहे. हे बघा, तर अजून काम चालू आहे आपलं. बाकी तुम्हाला पुढे मी दाखवत राहीन की कसे आपण हे सगळं कशा पद्धतीने हे सगळं करतोय. हे सगळं तुम्हाला दरवाजे वगैरे पण सगळे दिसलेच असतील ह्याचे, ह्या घराचे. इथं विंडोचे पार्टिशन फक्त आपले पा पाडायचे राहिलेले आहे, ते पण आपण लवकर पाडणार आहोत. ते पण तुम्हाला मी सगळं दाखवतो. हे बघा, आपला अजून भरावाचा प्रश्न आहे तो पण सॉल्व्ह झालेला आहे थोडा, कारण की इथे जवळपासच आपल्याला भरावाची व्यवस्था झालेली आहे आणि तोच आपण इथे आणणार आहोत. आपल्याला खालतून आणायची काही गरज पडणार नाही. जवळच्या जवळ आपण हे भराव पण व्यवस्थित बांधकाम झाल्याच्या नंतर पूर्ण करणार आहोत. ते पण तुम्हाला सगळं मी व्यवस्थित दाखवणार आहे. हे बघा, तर संध्याकाळ झाली आणि तुम्हाला दाखवतो थोडं आपलं बांधकाम झालेलं आहे हे. अशा पद्धतीने ते आपले कारोलचं बांधकाम आहे ते बहुतेक झालेलं आहे. म्हणजे आपण आज पाच लाईनी चढवले आहेत, ते तुम्हाला मी दाखवलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे बांधकामाचं काम चालू होतं. तर उद्या आपल्याला जायचं आहे चिपळूणला, तिथे प्लास्टरला माणसं लावायचे आहेत आपल्याला. तर इथे पी सी सी थोडं राहिलं आहे, एका रूमचं आणि हॉलचं राहिलं पी सी सी. तर ते पी सी सी झाल्याच्यानंतर परत आम्ही कारोलला शिफ्ट होणार आहोत आणि इथलं बांधकाम आपण पूर्ण करणार आहोत पावसाच्या आधी. तर व्हिडिओ पडत राहतील कामाच्या, तुम्ही बघत राहा. तर आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.